आणि नव्या सरकारमध्ये आरपीआयला एक मंत्रिपद मिळावं, आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले यांनी ही मागणी केली आहे. भाजपचे आमदार अधिक आहेत आणि त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आहे असं सुद्धा आठवले म्हणतात. मनसेचं इंजिन बिघडलंय, केवळ भाषणं करून निवडणूक जिंकता येत नाही. रामदास आठवले यांनी राज ठाकरेंना टोला लगावल्याचं सुद्धा पाहायला मिळालं.
महाविकास आघाडीचा इथे शपथविधी शिवाजी पार्कला झाला होता आणि शिवाजी पार्कला महत्त्व असल्यामुळे त्या ठिकाणी शपथविधी व्हावा अशा पद्धतीचं मत मी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर जे मंत्रिमंडळाचा जे मंत्रिमंडळ आहे ते झालं पाहिजे आणि बोलणी तर सुरू आहेत आणि मुख्यमंत्री पदाच्या संबंधामध्ये लवकरच निर्णय होणार आहे आणि एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी मुख्यमंत्री अशा पद्धतीचा फॉर्म्युला आहे. आणि जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला स्थान मिळालं पाहिजे हे दिलेलं आश्वासन आपण पाळावं.
देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री पदावरती नाव जे आहे ते जवळपास निश्चित झाल्याची माहिती मिळते.
नाही, निश्चित झालेलं आहे असं नाही, पण ते होण्याची अशी शक्यता आहे, कारण त्यांच्या जागा एवढ्या आलेल्या आहेत आणि अजितदादा यांनी ते त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे हे सुद्धा मोठ्या मनाचे आहेत. त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्याला त्यांनी पुढं नेलेलं आहे आणि अनेक निर्णय जे आहेत ते माननीय एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये झालेले आहेत, त्यामुळं ते सुद्धा अत्यंत कॅपेबल असणारे असं व्यक्तिमत्व आहे. परंतु याच्यातून काहीतरी मार्ग निघणं अत्यंत आवश्यक आहे आणि एवढ्या बीजेपीच्या जागा आलेल्या आहेत, या एवढ्या जागा जागा आलेल्या असल्यामुळं आणि बीजेपीतल्या तमाम लोकांचा आग्रह आहे की ते देवेंद्र फडणवीस झाले पाहिजे.